आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या विजय उत्सवानिमित्त चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर शिवमुद्रा चौक येथे उद्धवबाबा निमसे यांच्या हस्ते आरती करून मोठे जल्लोषात उत्सव साजरा करण्यात आलाय. दिलीपभाऊ निमसे, मुन्ना कापडणीस तसेच इतर सर्व महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं आहे त्यांनी केलेले विकास कामं, एक हिंदुत्वाचा मुद्दा आणि हे धर्मयुद्ध होतं. पाठीमागे आपण बघितलं लोकसभेला वोट जिहाद झालं, परंतु आता नागरिकांना सर्व समजलं की विरोधक खोटं सांगताय, खोटा अपप्रचार करताय. माझ्या सर्व लाडक्या बहिणी, शेतकऱ्यांची वीज माफी, शेतकऱ्यांना मोफत विद्युत पंपाचं बिल, हे सर्व गोष्टी आहेत. आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहे आणि बाकीच्या कल्याणकारी योजना हे सरकारने आणल्या. राहुल भाऊंचं अतिशय चांगलं काम होतं. परिसरात आम्ही सर्वांनी मिळून, सर्व माझ्या भगिनी, तरुण कार्यकर्ते सर्वांनी मिळून, मुन्ना असेल, दिलीप भाऊ असेल, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, ते सर्वांनी अतिशय मनापासून काम केलं आणि कुठंतरी भ्रष्ट भ्रष्टाचाराचा भस्मासूर गाडायचं काम आम्हाला करायचं होतं आणि ते आम्ही केलं. असं आहे ना, त्यांचं बरोबर झालं की मशीन चांगले आणि त्यांचं चुकीचं झालं की हे संजय राऊतच्या डोक्यामध्ये आहे ना फरक पडलेला आहे. त्याला तर पहिल्या वेळेच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. आणि विरोधकांचं ते त्यांची सत्ता आली का आमचा एकीचा विजय झाला आणि हरले का मशीन, म्हणजे लोकसभेला बरं मशीनवर खापर नाही फोडलं त्याने, आता लगेच त्यांचं मशीनवर आलं. म्हणजे विजय पचवायची त्यांची क्षमता नाही. ते भारतीय लोकशाहीला मानत नाही, ते संविधानाला मानत नाही आणि संविधानाने जो लोकांना मताचा अधिकार दिलेला आहे, हा लोकशाहीचा पवित्र उत्सव आहे. सर्वांनी मतदान केलं लाडक्या बहिणींनी आणि म्हणून एवढा मोठा विजय मिळालेला आहे. ते विरोधकांनी जनतेची जनभावना स्वीकारली पाहिजे.
तो मारते लाडक्या बहिणींना.
ते काय म्हणताना लबाडा घरचं आवतन जेलो जेवल्याशिवाय कळत नाही, ते काय लबाडच आहे ना. ते फक्त म्हणतात, देत का नाही. मग अडीच वर्ष त्यांची सत्ता होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा का माझ्या बहिणींना पैसे नाही दिले त्यांनी? तेव्हा का शेतकऱ्यांची वीज बिल माफ नाही केलं, तेव्हा त्यांनी का कल्याणकारी योजना नाही आणल्या? त्यांनी पाहिलं फक्त बोलायचं, करायचं काही नाही. आणि सर्व महिलांना, बहिणींना विश्वास पटला आहे की एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, यांचं काम चांगलं आहे, पंतप्रधान मोदींचं काम चांगलं आहे आणि त्यांना बघून जनता ने हा भरभरून विजय महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दिलेला आहे.
हो, लाडक्या बहीणचा कुठे इथे विजय झालेला असं म्हणतात ते विरोधक की लाडक्या बहीण योजनेमुळे भाजपचा विजय झालेला आहे.
आहे ना, बहिणींचं प्रेम आहे भावावर, त्यांच्यामुळं विजय झाला तर आम्ही म्हणणार त्यांच्यामुळं झाला. त्यांच्या काय पोटात दुखतं, काय गरज नाही त्यांच्या पोटात दुखाचे.
आज राहुल भाऊ ढिकले यांचा प्रचंड मतांनी लीड ब्रेक असा कार्यक्रम काय म्हणता मतांनी विजय झालेला आहे. तो विजय होणार साक्षात त्यांच्या मागे राम आणि आपले सर्वांचे लाडके माजी नगरसेवक सभापती यांचा हात सपोर्ट असल्यामुळे त्यांचा हा विजय इथे आपल्याला सर्वांना बघायला मिळालेला आहे. आणि ते निवडून येण्यामागे लाडक्या बहिणींचा हात आणि सर्व कार्यकर्त्यांनी केलेला सपोर्ट, दिवस रात्र एक करून केलेला त्यांचं पाठिंबा हाच राहुल भाऊ ढिकले यांना मतांनी विजय प्राप्त करून दिलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, नाशिक.